नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. एक महत्वाचा निकाल आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा आणि त्याची चर्चा करण्याची गरज आहे. मूळ केस काय होती लक्षात घ्या. तमिळनाडू सरकारने साधारणपणे दहा ते बारा विधेयक पास केलेली होती. त्याच्यानंतर ती विधेयक जी आहेत ती तिकडचे राज्यपाल रवी यांच्याकडे त्यांच्या संमतीसाठी पाठवण्यात आली. कायद्यानुसार, कायद्याची जी प्रक्रिया आहे त्यानुसार ते गव्हर्नरकडे जाते. आता राज्यपालांनी त्याच्यावरती काहीही निर्णय घेतला नाही. म्हणजे राज्यपाल दोन प्रकारचा निर्णय घेऊ शकतात. एक म्हणजे ते त्यातला आपली संमती देऊ शकतात किंवा ते संमती आपण नाकारलेली आहे असं सांगू शकतात. त्यांनी जर का संमती नाकारली तर ते विधेयक पुन्हा एकदा विधानमंडळाकडे पाठवलं जातं. या बाबतीमध्ये रवी यांनी कुठलीही ऍक्शन घेतली नाही तर ती विधेयकं त्यांनी स्वतःकडे ठेवलेली होती. यावरती जवळजवळ तीन वर्ष झाली. त्यानंतर पंजाब गव्हर्नरची एक केस अशीच झालेली होती. त्याच्या जो निकाल आलेला होता त्यानुसार तमिळनाडू सरकारने पुन्हा एकदा ती सगळी विधेयकं पास करून घेतली आणि ती गव्हर्नरकडे पाठवली, परंतु तरी सुद्धा त्याच्यावरती काहीही निर्णय आला नाही. म्हटल्यानंतर तमिळनाडू सरकार हे सुप्रीम कोर्टात गेलं आणि आपण गव्हर्नर साहेबांना आदेश द्या की ह्या बिलांना त्यांनी अनुमती द्यावी असं त्यांनी मागणी केली. म्हणजे it is like writ of mandamus, समजा की कोर्टाने आदेश द्यायचा गव्हर्नरला की ह्याला आता तुम्ही संमती द्या, अन्यथा तुम्हाला जर का मान्य नसेल तर ती रिजेक्ट करा, ती नाकारा आणि ती विधेयक विधानमंडळाकडे पुन्हा पाठवा. अशा पद्धतीचा एक आदेश मागण मागण्यासाठी म्हणून तमिळनाडूचं सध्याचं सरकार, डीएमके सरकार, हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं होतं. एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षी ही केस समोर आली, सुप्रीम कोर्टाच्या समोर आली आणि दोन जजेस, त्याच्यामधले एक पारडीवाला आहे, ह्यांच्या समोर ही केस आली असता दोन्ही जजेसनी निकाल असा दिला की कुठलाही गव्हर्नर हा इनऑर्डिनेट दिले, म्हणजे ज्याला आपण म्हणू की कुठलंही कारण नसताना विनाकारण एखाद्या बिलावरती आपली मंजुरी अडवून ठेवू शकत नाही आणि जर का गव्हर्नरने अशी अडवून ठेवली तर ते बिल संमत झालेलं आहे असं गृहीत धरावं. साधारणपणे अशा आशयाचं हे जजमेंट होतं. आणि हे जजमेंट आल्यानंतर एकच खळबळ उडाली, कारण समजा गव्हर्नरनी एखादं बिल असंच राष्ट्रपतींकडे पाठवलं आणि राष्ट्रपतींनी सुद्धा संमती दिली नाही त्याला, तर काय करायचं? आणि मग हे जे त्यांचं जे जजमेंट आहे ते राष्ट्रपतींनाही लागू होतं का, असे विविध कायद्याचे प्रश्न निर्माण झाले या सगळ्यामध्ये. आणि मग त्याच्यासाठी तोडगा काय म्हणून मोदी सरकारनी आणि राष्ट्रपतींची टीम यांच्यातर्फे असा एक निर्णय घेतला गेला की हा जो कायद्याचा एक जटिल प्रश्न होऊन बसलेला आहे, गुंता तयार झालेला आहे, त्याच्यावरती मुळात कायद्याची पोझिशन काय आहे, घटना ह्याच्याविषयी काय म्हणते, ह्याच्याबद्दल मुळात स्पष्टता नाही आणि ही स्पष्टता मागणं हे आवश्यक आहे. आपल्या घटनेमध्ये राष्ट्रपतींना एक अधिकार दिलेला आहे की घटनेची अमुक एक तरतूद जी आहे त्या तरतुदीचा नेमका अर्थ काय हे सुप्रीम कोर्टाला विचारण्याचा राष्ट्रपतींना अधिकार आहे. अखेर घटना जी आहे त्या घटनेचा अर्थ लावण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाचं असल्यामुळे राष्ट्रपतींना जिथे प्रश्न पडतो ते जर का एखाद्या त्यांना काही शंका असतील तर त्या शंकांचं निरसन अखेर सुप्रीम कोर्टाने करावं म्हणून ही आपल्याकडे सुविधा तयार करून ठेवलेली आहे. तिचा वापर करून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी माझ्या अंदाजाने सतरा ते अठरा प्रश्न जवळजवळ सुप्रीम कोर्टाकडे पाठवले आणि विविध अंगांनी या सगळ्या प्रकरणाची सखोल चर्चा व्हावी ह्याची एक प्रकारे तजवीज केली गेली. आणि मग ह्याच्यानंतर मूळ जो म्हणजे जजमेंट आलेलं होतं ते दोन जजेसनी दिलेलं होतं. खरं म्हणजे इतकं महत्वाचं जे जजमेंट आहे ते दोन जजेसच्या बेंचकडे द्यावं का हा प्रश्न होता. किमान पाच जजेस तरी त्याच्यासाठी हवे होते, परंतु ती सुद्धा जी प्रोव्हिजन आहे ती देखील तिथे दुर्लक्षली गेलेली होती. आणि म्हणून हा प्रेसिडेन्शियल जो रेफरन्स आहे याला प्रेसिडेन्शियल रेफरन्स म्हणतात. म्हणजे जेव्हा राष्ट्रपती शंका निरसनासाठी काही प्रश्न सुप्रीम कोर्टाकडे पाठवतो घटनेचा अर्थ लावण्यासंदर्भात, त्याला प्रेसिडेन्शियल रेफरन्स असं आपल्याकडे म्हटलं जातं. आणि हा प्रेसिडेन्शियल रेफरन्स सुप्रीम कोर्टाकडे दिला गेला, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने जवळजवळ दहा दिवस युक्तिवाद ऐकले आणि काल निर्णय दिलेला आहे. आणि तो निर्णय अतिशय महत्वाचा आहे. निर्णय हा झालेला आहे की पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रपतींना आणि राज्यपालांना हे जे अधिकार दिले गेलेले आहेत की एखादं विधेयक विधानमंडळामध्ये संमत झाल्यानंतर त्यांच्याकडे जेव्हा ते मंजुरीसाठी पाठवलं जातं त्यानंतर त्यांनी काय करावं. त्या पहिली गोष्ट म्हणजे एक आपल्याकडे घटनेमध्ये तरतूद आहे की मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राज्यपालांनी राज्यकारभार करावा. म्हणून हे विधेयक विधानसभेमध्ये पास झाल्यानंतर मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार राज्यपालांनी त्याला मंजुरी दिली पाहिजे असा आग्रह होता.
परंतु हा जो राज्यपालांचा निर्णय आहे, ह्या निर्णयावरती मंत्रिमंडळाची शिफारस ही चालत नाही असा महत्वाचं क्लॅरिफिकेशन काल सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. म्हणजेच तुम्ही एखादं बिल पास कराल आणि मग ते बिल खरं म्हणजे विधान <laughs> मंडळाचे जे सेक्रेटरी किंवा सभापती असतात ते पाठवत असतात राज्यपालाकडे, त्याचा आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचा काही संबंध नसतो. पण काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सनी जर का सांगितलं त्यांना की आता हे विधेयक तुम्ही पास करा, तर तो त्यांचा जो सल्ला आहे तो राज्यपालावरती बंधनकारक नाही, असं पहिला निर्णय इथे आलेला. दुसरा निर्णय त्यांनी दिलेला आहे तो असा आहे की राज्यपालांनी किती वेळामध्ये ही संमती द्यावी ह्याच्यावरती आम्ही कुठलंही काळाचं बंधन लादू इच्छित नाही, हे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं. मात्र त्यांनी असं सांगितलं एक की अशा प्रकारे जर का इनऑर्डिनेट डिले झाला, म्हणजे अक्षम्य दिरंगाई जर का झाली, तर मात्र कोर्ट ह्याच्याबद्दल गव्हर्नरला ह्याचा आपण विचार करावा असं आदेश सांगू शकतो. परंतु ते असं सांगू शकत नाही की याला मंजुरी द्या किंवा याला तुम्ही नकारा म्हणून, ते नाही सांगू शकत. स्थगित स्थगित ठेवता कामा नये विधेयक, त्याच्यावरती तुम्ही काही ना काही ऍक्शन घेतली पाहिजे. एक तर मंजूर करा, नाही तर ते नाकारून टाका. हे दोनच ऍक्शन ज्या आहेत त्या गव्हर्नरनी आणि अक्षम्य दिरंगाई न करता घेतल्या पाहिजेत असं सांगितलं गेलेलं आहे. हे जे महत्वाचे निर्णय आलेले आहेत हे महत्वाचे काय आहेत तेही आपल्याला बघायचंय. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये, म्हणजे ज्यांना अधिक कठीण पाहिजे आहे त्यांच्यासाठी सुद्धा लाईव्ह लॉ आणि इतर लॉ चक्र वगैरे जे आहेत त्यांनी संक्षेपाने दिलेले आहेत गोष्टी. सुप्रीम कोर्टाचा निकाल असतो तो अतिशय गुंतागुंतीचा किचकट भाषेचा असतो, परंतु त्यांनी ते सोपं केलेलं आहे आणि त्यातलं सोप्यात सोपं जे आहे ते तुम्हाला वाचून दाखवते आहे, कारण ह्याही पेक्षा जे सोपं केलेलं आहे ते किचकट आहे. म्हणून हे जे आहे त्याच्यात त्यांनी लिहिलंय की no fix timelines for governor or president to decide on bills passed by state legislature, no deemed assent. कुठल्याही परिस्थितीमध्ये गव्हर्नरनी मंजुरी दिली नाही तेव्हा आणि अमुक वेळ आता संपलेली आहे तेव्हा ते असं गृहीत धरा की हे बिल पास झालेलं आहे. हा जो डेंजरस पायंडा पाडला गेला तो बरोबर नाही, हेही सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे की अशा पद्धतीने डीम्ड असेंट ची कल्पना जी आहे ती आपल्या घटनेमध्ये गृहीत धरलेली नाही.
No deemed asset applies if governor or president fail to act within any time frame. Governor or president's actions cannot be challenged in court until the bill becomes law. गंमत अशी आहे की कोर्टाचं काम कधी सुरू होतं? जर का एखादं बिल आहे, ते विधेयक आहे, ते भले पास झालेलं असेल विधानमंडळाकडून, पण त्याचं जर का कायद्यामध्ये रूपांतर झालं नसेल, कायद्यात रूपांतर कधी होतं? त्याला राज्यपालांनी मंजुरी द्यावी लागते, राष्ट्रपतींनी मंजुरी द्यावी लागते, मग ते गॅझेटमध्ये टाकलं जातं, त्यानंतर आपण म्हणतो की तो कायदा तयार झाला. असा कायदा जोवर होत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्टाला मुळात ज्युरिस्डिक्शन आहे का या मॅटरमध्ये, हा प्रश्न येतो. तेव्हा तेही क्लॅरिफाय झालेलं आहे की एखाद्या बिलच्या संदर्भाने सुप्रीम कोर्ट काहीही निर्णय देऊ शकत नाही. ते एक उदाहरण तुम्ही आपण समजा एक गृहीत धरू समजा की आज सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट हा जेव्हा हे विधेयक म्हणून संसदेमध्ये पेश झालं, तर ते पेश झाल्या झाल्या कोणी सुप्रीम कोर्टात जाऊ शकतं का की संसदेला सांगा की ह्याच्यावरती तुम्ही चर्चा करता कामा नये किंवा हे जे कायदा आहे तो तुम्ही मंजूर करता कामा नये, असं होऊ शकतं का? तर तसं होऊ शकत नाही, कारण ते विधेयक या अवस्थेमध्ये आहे. विधेयक जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्टाची अधिकारवाणी चालत नाही, हेही क्लॅरिफाय झालेलं आहे. पुढचं काय क्लॅरिफाय झालंय? Judicial review is allowed only after the bill is enacted. तेच मी म्हटलं की सुप्रीम कोर्ट कधी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतं किंवा त्याचा विचार करू शकतं, जेव्हा ते विधेयक हे एका कायद्यामध्ये रूपांतरित होतं तेव्हाच कोर्टाची जी अधिकारवाणी जी आहे, अधिकार क्षेत्र जे आहे ते चालू होतं. आणि लास्ट पॉइंट असा, if governor delays beyond a reasonable time under Article two hundred, court can direct them to act without interfering in their discretion. म्हणजे ते जे डिस्क्रिशन आहे ते अजूनही गव्हर्नरकडे आहे. ते बिल मंजूर करायचं की ते नाकारायचं हे राज्यपालाचं डिस्क्रिशन आहे, त्याच्यावर कोर्टाची काहीही अधिकार क्षेत्र नाही, हेही क्लॅरिफाय होऊन आलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे हा जो खोडसाळपणा झाला तमिळनाडूच्या बाबतीत, मी एक म्हणेन की तीन वर्ष एखादं बिल तसंच स्थगित ठेवणं ही गोष्ट बरोबर नव्हती, ते त्यांनी रिजेक्ट करून परत पाठवायला पाहिजे होती त्यांच्याकडे. आणि हे तमिळनाडूच्या बाबतीचं काम आहे की त्यांना ते परत पास करता येईल. एक साधी गोष्ट आहे की उद्या काश्मीरमध्ये समजा तुम्ही पूर्ण राज्याचा दर्जा दिला आणि त्या विधानमंडळाने जर का पास केलं की आम्ही आता स्वतंत्र राष्ट्र आहोत, आम्ही भारताचा अविभाज्य भाग नाही आहोत, तर काय होईल? असं जे विधेयक आहे ते राज्यपालाकडे समजा संमतीसाठी गेलं तर राज्यपालांनी संमती द्यायची का? आणि त्यांनी ती विधोळ केली त्यांनी ते राखून ठेवली, तर ती डीम्ड संमती मानायची, डीम्ड असेंट म्हणजे राज्यपालांनी स्वीकृती दिली असं गृहीत धरून तो कायदाच झाला असं तुम्ही डिक्लेअर करा. हे जे जजमेंट आलेलं होतं एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये, ते धादांत मूर्खपणाचं होतं, नादानपणा होता. हे आज सुप्रीम कोर्टाकडे जो रेफरन्स पाठवला प्रेसिडेंटनी त्याच्यातून स्पष्ट झालेला आहे. मी शक्यतो सोप्या भाषेमध्ये सांगायचा प्रयत्न करते आहे, परंतु ही जी उदाहरणं देते आहे ती महत्वाची आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. की एखादा राजा, आणि तुम्हाला उदाहरण सांगायचं तर मोदींचं स्वतःचं उदाहरण सांगता येईल. गुजरातमध्ये असताना, गुजरातमध्ये मुख्यमंत्री असताना मोदी सरकारनी तिथे जसा महाराष्ट्र मकोका ज्याला आपण म्हणतो, टेररिझमच्या विरोधामध्ये कोटा रद्द केल्यानंतर महाराष्ट्र सरकारने मकोका कायदा पास करून घेतलेला होता. त्याच धर्तीवरती गुजरातनी आपल्यासाठी एक कायदा पास केलेला होता, परंतु तो वारंवार पास करून सुद्धा तत्कालीन गुजरातच्या राज्यपालांनी त्याला स्वीकृती दिलेली नव्हती, हे लक्षात घ्या. परंतु मोदींनी असा थयथयाट केला नाही. मोदी सुप्रीम कोर्टात गेले नाहीत, राज्यपालाला आदेश द्या की ह्याच्यावरती त्यांनी संमती द्यावी म्हणून. ही शक्कल आहे कोणाची हा प्रश्न आहे. डीएमके सरकारला हे असं का सांगावं असं वाटलं आणि सुप्रीम कोर्टाकडे जावं असं म्हटलं, राज्यपालाला आदेश द्या आमचं बिल पास कर, अन्यथा it will be deemed as pass, अन्यथा ते मंजूर झालं असं गृहीत धरून त्या कायद्याची अंमलबजावणी आम्हाला सुरू करता यावी. ही शक्कल मोदींना नाही सुचली कधी, कारण मोदी घटना पाळणारे आहेत. हे जे संविधान बचाव म्हणून सांगणारे लोक आहेत ना, ते हे करतात, हे लक्षात घ्या. हे घटनेची वारंवार पायमल्ली करायला बघतायत आणि ती वाचवायचा प्रयत्न मोदी सरकारला करावा लागतोय. तेव्हा हा प्रेसिडेन्शियल रेफरन्स अत्यंत महत्वाचा होता. पण तरी सुद्धा माझ्या मनातली जी एक शंका आहे ती बोलून राहिल्याशिवाय मला हा व्हिडिओ थांबवता येत नाही. आणि ती अशी आहे की एक लक्षात घ्या, हा प्रेसिडेन्शियल रेफरन्स होता. प्रेसिडेन्शियल रेफरन्सचा अर्थ असा की राष्ट्रपतींनी सल्ला मागितला आणि सुप्रीम कोर्टाने सल्ला दिलेला आहे. तुम्ही जे वीस प्रश्न काय जे विचारले त्याच्यावरती घटनेची पोझिशन काय आहे, घटना काय सांगते, त्या घटनेचा अर्थ सुप्रीम कोर्टाने राष्ट्रपतींना समजावून सांगितलेला आहे. याचाच अर्थ असा की हे ऑपरेटिव्ह जजमेंट नाहीये, म्हणजे operative judgement in the case of Tamil Nadu case नाहीये, बरोबर आहे. हा फक्त एक सल्ला आहे. आता हा जर का सल्ला असेल तर तमिळनाडूच्या केसवरती परडीवालांनी दिलेलं जे जजमेंट आहे that still prevails, that still prevails. कारण ते जजमेंट अजूनपर्यंत ते जजमेंट अजूनपर्यंत नाकारलं गेलेलं नाहीये.
म्हणजे सुप्रीम कोर्टाने हे जजमेंट प्रेसिडेन्शियल रेफरन्स दिला, त्यांनी प्रेसिडेन्ट ह्याचा अर्थ असा की ते जे परडीवालांचं जजमेंट आहे आता त्याच्यावर पुन्हा एकदा रिव्ह्यू पिटिशन करावं लागेल एक तर, किंवा मग त्याच्या विरोधामध्ये मोठ्या बेंचकडे जाऊन पुन्हा सगळे आर्ग्युमेंट करून ते जजमेंट नलिफाय करून घ्यावं लागेल. आणि ते जोवर नलिफाय होत नाही तोवर डीम्ड असेंट, कारण ते कोर्टाचा आदेश वेगळा आणि कोर्टाचा सल्ला वेगळा, याच्यातला जो फरक आहे तो फरक तुम्हाला समजावायचा प्रयत्न करते. तेव्हा तो जो आदेश आहे त्याला जर का सुप्रीम कोर्टाने आज स्थगिती दिलेली असती तर the matter would have been different. परंतु आज स्थगिती दिलेली नाहीये, प्रेसिडेन्शियल रेफरन्स आणि त्याला मिळालेलं उत्तर ही स्थगिती असू शकत नाही. That is clarification of law on the points raised by the president, that's all. तेवढंच त्याचं अधिकार आहे. त्याच्या पुढचा जो अधिकार आहे ते न्यायपत्र आहे आणि ते न्यायपत्र जे आहे ते अधिक वरचढ आहे आणि म्हणून त्याच्यावरती स्थगिती मिळवण्याची गरज आहे असं मला वाटतं, किंवा ते नलिफाय करून घेण्याची गरज आहे, केवळ स्थगिती नाही. स्थगितीने सुरुवात होऊ शकते. तेव्हा एक अजून एक केस या बाबतीत येणार असं मला वाटतं आहे. पुढे काय होते आपण बघूया. हा जो सगळा मोदी स्टाईलनी सुप्रीम कोर्टाला स्वतःलाच स्वतःच्या डोक्यावरती जमालगोटा मारायला लागलेला आहे. आणि हे का झालं लक्षात घ्या तुम्ही, का झालं? मी ज्या वेळेला तुमच्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन काही गोष्टी करायला बघता आणि घाईघाईत झालं असेल, मी असं म्हणते की नजर चुकीने झालं असेल, परंतु तरी सुद्धा त्याची रिपरकशन्स किती मोठी असतात हे जर का ज्ञानी मंडळींना, विद्वान मंडळींना जर का बघता आलं नाही तर मग देशाचं काय होणार? अशा प्रकारे प्रेसिडेंटना मुळात हा प्रेसिडेन्शियल रेफरन्स सुप्रीम कोर्टाकडे पाठवावा लागला, हेच मोठं दुर्दैव आहे, हेच मोठं दुर्दैव आहे. कारण हीच पोझिशन जी आहे ती उद्या तमिळनाडू सरकार स्वतःच वापरू शकतं. लक्षात घ्या, त्यांनी डिक्लेअर केलं समजा की तमिळनाडू स्वतंत्र राष्ट्र आहे, तमिळनाडू आहे ते, नाडू म्हणजे राष्ट्र, तमिळ लोकांसाठी असलेलं राष्ट्र असं जर का त्यांनी म्हटलं आणि गव्हर्नरने त्याला मान्यता दिली नाही तर परडीवालांचं judgement is still operative. It will be deemed assent, it will be deemed assent. असो, व्हिडिओ आत्ताच थांबवते इथे. आणि माझ्या मते हे जे काय नाटक घडलेलं आहे हे नाटक आणि इलेक्शन कमिशनच्या संदर्भाने सुप्रीम कोर्टात झालेलं नाटक ही दोन रिलेटेड आहेत. त्यांचं नातं काय आहे त्याचा आपण कधीतरी पुन्हा दुसऱ्या एखाद्या व्हिडिओत विचार करू. सध्याला इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लिंक शेअर करा, व्हिडिओला चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.